स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या इंदिरानगरमध्ये बेकायदेशीर गुटखा विक्री केल्याप्रकरणी वसीम युनुस तांबोळी व एकोणतीस राहणार इंदिरानगर गल्ली नंबर तीन याला स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेऊन त्याच्याकडून तब्बल एक लाख एकाहत्तर हजार रुपयांचा अवैध गुटखा जप्त केला. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्याच्या सूचना कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं मोठी कारवाई करत एक लाख एकाहत्तर हजार रुपयांचा अवैध गुटखा जप्त केलाय. दरम्यान गळवे यांच्या पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार महाराष्ट्रात गुटखा विक्रीला बंदी असतानाही वसीम युनुस तांबोळी व एकोणतीस राहणार इंदिरानगर गल्ली नंबर तीन हा आपल्या घरातून सुगंधी तंबाखू, सुपारी, पान मसाला आणि जर्द्याची बेकायदेशीर विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी छापा टाकून विविध कंपनीचा गुटखा, तंबाखू, सुपारी, पान मसाला आणि सुगंधी जर्दा असा एकूण एक लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून वसीम तांबोळी याच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेश पाटील, विशाल चौगले, संतोष बर्गे, राजू कोरे आणि सागर चौगले यांच्या पथकानं केली आहे.